मोहोळ यांना सुद्धा फोन आलेला आहे. महाराष्ट्रातनं आतापर्यंत सहा जणांना फोन आलेला आहे. आताची महत्वाची अपडेट आपण बघतोय. मोदींच्या मंत्रिमंडळामध्ये सहाव्या शिलेदाराची एंट्री झालेली पाहायला मिळतेय. महाराष्ट्रातून मुरलीधर मोहोळ पुण्याचे नवनिर्वाचित खासदार आहेत मुरलीधर मोहोळ भाजपचे, आणि आता त्यांनाही फोन आलेला आहे. पीएमओ ऑफिसमधनं त्यांना फोन आल्याची माहिती मिळतेय. त्यामुळे आता एकूण सहा जणांना फोन आल्याचं कळतंय आणि मोदींच्या या मंत्रिमंडळामध्ये महाराष्ट्रातील सहा जणांची वर्णी लागतीये.
नाही आणि जरी आलाही तरी लोकांना फेस करण्याचं काम जे आहे, लोकांना कन्व्हिन्स करण्याचं जे काम आहे ते आम्ही करणार आहोत. आणि लोकांमध्ये जो गैरसमज बसण्यात आलेला होता, आपण पाहिलेलं आहे की माननीय नरेंद्र मोदी यांनी काल सेंट्रल हॉलमध्ये संविधानाला माथा टेकून शपथ घेतलेली आहे. त्यामुळं संविधान बदलण्याचा विषयच येत नाही आहे. संविधान मजबूत करण्याचं काम मोदीजी करतायत हे आम्ही लोकांना पटवून देणार आहोत आणि दलित समाज मोठ्या संख्येनं आपल्या बाजूला आणण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे.
आठवले साहेबांचं कॅबिनेटपदी वर्णी सेलिब्रेशन कसं असेल आणि दोन तुमच्या कुठल्या कविता आयत्या वेळेस सुचत आहेत का आठवलेंना?
आता एक तर आता या देशामध्ये अजूनही आहे नरेंद्र मोदींची आंधी, या देशामध्ये अजूनही आहे नरेंद्र मोदींची आंधी आंधी आणि म्हणूनच मला मिळालेली आहे मंत्रिपदाची संधी. तर मला मंत्रिपदाची संधी मिळालेली आहे. तिसऱ्या वेळेला मी त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये आहे याचा मला आणि माझ्या समाजाला आनंद आहे. आणि फक्त महाराष्ट्रातल्याच नव्हे, देशातल्या तमाम लोकांना माझ्या मंत्रिपदाचा नक्की आनंद मिळणार आहे.
तुमचं सेलिब्रेशन कसं आहे? तुमचं सेलिब्रेशन तुमचं सेलिब्रेशन कुटुंबाबरोबर आहे की कसं आहे मंत्रिपदाची वर्णीचं?
नाही, आता मंत्रिपदाची वर्णी जी आहे ती लागणार होती याची मला क क कल्पना होतीच. म्हणजे महाराष्ट्रामध्ये काय लो विधानसभेची निवडणूक आलेली आहे म्हणून मला मंत्रिपद दिलेले असं अजिबात नाही आहे. रिपब्लिकन पक्ष बाबासाहेबांचा पक्ष आहे आणि त्या पक्षाला या मंत्रिमंडळामध्ये रिप्रेझेंटेशन असलं पाहिजे म्हणून मला नरेंद्र मोदी यांनी आपल्या मंत्रिमंडळामध्ये घेतलेलं आहे.
धन्यवाद. आठवले साहेबांनी सविस्तर बातचीत केली आहे N D T V Marathi बरोबर आणि त्यांनी संधीबाबत दिलेली आभार देखील मानले आहेत पंतप्रधान नरेंद्र मोदींचे. व्हिडिओ अरुण पेडणेकरसह Sagar Kulkarni, N D T V Marathi, Delhi.